मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे योग्य उपवास कॅन्सरमध्ये फायदेशीर असतो. कसं ते बघूया. सर्केडियन रिदम व इंटरमिटेंट फास्टिंग बेस्ट काय ते बघूया. खेड्यात लोक कमी आजारी पडतात. खेड्यात लोक कमी आजारी पडतात. शुगरसारखे लाईफस्टाईल आजार तर तिथे शहरांपेक्षा कमीच असतात, कारण तेथील लोक आजही सूर्यचंद्राची सायकल फॉलो करीत आहेत. त्याच्या उदयास्तानुसार झोपणे, जागणे आणि खाणे पिणे करतात. सूर्यास्तानंतर आपली पचनशक्ती कमी होते. त्यामुळे पूर्वीच्या काळी अंधार पडल्यानंतर लोक खात नसत. अनेक देशात प्रचलित सर्केडियन रिदम हाच कन्सेप्ट फॉलो करतात. अर्थातच जी जीवनशैली आपण आधी काळापासून अवलंबलेली होती त्याचे अर्थ आत्ता समजतात. उपवासाबाबत खूप समज प्रचलित आहे. आपण सतत खात असतो, डायजेस्टिव्ह सिस्टीमला आपण आरामच देत नाही. बापरे. व फास्टिंग अर्थातच काही काळपर्यंत उपाशी राहणे, मेटाबॉलिझम तीव्र होतो आणि आपण वेट कमी करतो. वेट कमी करतो. एक गोष्ट लक्षात ठेवा की एक वेळचे जेवण घेतल्यामुळे वजन कमी होणार नाही. त्यामुळे फक्त काही कॅलरी कमी होतील, वजन कमी होईल मेटाबॉलिझम फास्ट झाल्यामुळे. आज 3 पॉप्युलर फास्टिंगविषयी पाहूया. 3 पॉप्युलर फास्टिंगविषयी पाहायचे आहे, काय ते पाहूया. ही 3 फास्टिंग सर्वात उत्तम आहेत, काय ते बघूया. ड्राय फास्टिंग काय? यात पाण्याशिवाय उपाशी राहतात. यामुळे वेट लॉस, इम्युनिटी वाढ यास मदत मिळते. यात पाण्याशिवाय उपाशी राहतात, यामुळे वेट लॉस, इम्युनिटी वाढ यात मदत मिळते. पण किडनीचा त्रास असेल तर हे फास्टिंग करू नये, मुतखडा होऊ शकेल. पुढे बघूया मित्रांनो.
Circadian rhythm. Circadian rhythm यात आपण सूर्य आणि चंद्राचे सायकल फॉलो करतो. याच्या उदय अस्तानुसार खातो पितो. सूर्यास्तानंतर आपली पचनशक्ती कमी होते. यामुळे यात अंधार पडल्यानंतर खात नाहीत. हे बेस्ट फास्टिंग म्हणजे उपवास आहे. इंटरमिटंट फास्टिंग काय ते बघूया. यात 12 ते 16 तास उपाशी राहतात. उपाशी म्हणजे अजिबात उपाशी, ना फळे, ना चहा, ना कॉफी, ना ग्रीन टी, फक्त पाणी पिऊ शकता. यामध्ये 16 तास उपाशी राहण्याचा कोणताही नियम नाही. काहींचे शरीर 13 व 14 तासातच भूक लागल्याचा सिग्नल देत असते. बॉडी कम्युनिकेशन करते ते समजण्याचा प्रयत्न करावा. फास्टिंग मेटाबॉलिझम तीव्र करते, पण जर आपल्याला त्याचे फायदे दिसून येत नसतील तर करू नका. Very good. फास्टिंगचे दोन भाग काय ते बघा. एलिमिनेशन, यात आपण उपाशी राहतो आणि दुसरा भाग बिल्डिंग, म्हणजे उपवास सोडतो व खातो. फास्टिंगमध्ये मादक पदार्थाचे सेवन हानिकारक असते. इंटरमिटंट फास्टिंग असाल तर 3 प्रोटीन घ्या. उदाहरणार्थ चिकन ब्रेस्ट, बीन्स, डाळी, दही आणि टोफू. कप केक, कॉफी, चॉकलेटने नव्हे तर फळे व सुका मेव्याने सोडा. कप केक, कॉफी आणि चॉकलेटने नव्हे तर फळे आणि सुक्या मेव्याने उपवास सोडा. जर आपण ड्राय फास्टिंग करीत असाल तर फळे, खजूर, नट्स आणि ड्रायफ्रूटने फास्ट सोडा. मर्केडियन रिदम फास्टिंगमध्ये सकाळी उठल्यानंतर 2 तासानंतर काही खा. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.